श्रीवर्धनची ताजी ताजी मच्छी खात आहे आणि खास करून आमच्या श्रीवर्धनमध्ये जी गर्दी पाहायला मिळते ताज्या मच्छीसाठी, फ्रेश मच्छी खायला मिळते तुम्हाला. जरूर आमच्या श्रीवर्धनच्या या मच्छी बाजारात या. आशा काकी दिसते आणि अहिल्या ताई इथे आहे. अहिल्या ताईने आज काय आणलंय बघूया आपण. सुरमई आपल्याला पाहायला मिळते. काका, काय घेताय तुम्ही?
सुरमई झालेला आहे, तुम्ही पण या घ्यायला.
काय घेताय?
हा, सुरमई.
सुरमई घेताय.
7 पीस 1000 रुपयाला, 7 पीस 1000 रुपयाला.
7 पीस 1000 रुपयाला.
पापलेट 5 पीस 400.
हे बघा, हे असे एवढे मोठे पीस 1000 रुपयाला भेटतात आणि ताजी ताजी सुरमई इकडे आहे. आणि अहिल्या ताईकडे काय आहे बघूया. अहिल्या ताई, काय आहे तुझ्याकडे?
पापलेट आहे, कोलबी आहे, सुरमई आहे, हलवा आहे, स्वस्त आहे. 200ला दोन हलवे ते आणि 500ला पापलेट आहे.
500ला पापलेट आहे ही बघा.
300ला तीन सुरमई.
आणि 300 रुपयाला तीन सुरमई बघा किती मोठे आहेत.
बघा.
आणि खारी सुरमई सुद्धा आपल्याला दिसते बघा. हे बघा, हा श्रीवर्धनचा मच्छी market आणि ताजी ताजी मच्छी. अहिल्या ताईने आज सुरमई, पापलेट आणि हलवे सुद्धा आणलेले आहेत.
आणि कोलंबी पण आहे, स्वस्त आहे. श्रीवर्धनची कोलंबी आहे, 100 रुपयाला वाटा, 200 रुपये किलो.
100 रुपयाला ही ताजी ताजी एवढी मोठी कोलंबी आहे बघा.
pomplet.
हा वाटा 100 रुपयाला आहे.